हॅलो, मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आज मस्त अशी मी देवपूजा केला. आजचा दुसरा सोमवार आहे श्रावण महिन्यातला. बघू शकता तुम्ही कशी सुंदर अशी मस्त देवपूजा झाली आहे. आणि तसंच हे बघा, मी महादेवाला अभिषेक घालून घेतला आहे. कसं आहे, अभिषेक तुम्ही कशाचं पण करू शकता, पाण्याचं करू शकता, पंचामृताचं करू शकता किंवा दुधाचं करू शकता किंवा कशाचं पण तुम्ही असं करू शकता. हे बघा, मी असं करून घेतलं अभिषेक. असं तुम्ही ह्या पद्धतीनं अभिषेक करून घेऊ शकता. हे कसं अभिषेक करणं म्हणजे श्रावण सोमवारातलं कसं आहे ल महत्त्वच वेगळंच असतं ते एक. आणि हे श्रावण सोमवार म्हणलं तर हे श्रावण महिना सगळ्यातला अतिउत्तम महिना मानलं जातं. त्याच्यामुळं ना हे असं मी अभिषेक केलं. हे बघा, अगोदर ह्याच्या म्हणून मी अभिषेक केला, नंतर आता पाण्यानं अभिषेक करून घेते. स्वच्छ असं अभिषेक करून घेऊन आपण पिंडीला धुवून घ्यायचं आणि पुसून स्वच्छ पुसून घ्यायचं. हे बघा कसं मी पाणी वाहते, असंच हे करायचं, धुवून घ्यायचं स्वच्छ स्वच्छ धुवून घेऊन स्वच्छ धुवून झालं ना त्याला काढायचं, ते काढून पुसून घ्यायचं. पुसून हे बघा, बघू शकता तुम्ही, मी अशी इबीत लावते. ही इबीत कसं थोडासा मोठा इबीतीचा उंडा माझा, तुमच्याकडे छोटा असेल तर तुम्ही हे करू शकता किंवा पाण्यामध्ये का कालवून थोडासा फोडून घेऊन असं लावून घेऊ शकता किंवा असं तीन बोटावरती घेऊन तुम्ही लावून घेऊ शकता. कसं वल्ल्या हातामुळं लागत नाही म्हणून मी तसं केले. तुम्ही कसं तुमच्या पद्धतीने तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. आणि कसं आहे, हे आत गेल्या सोमवारी तांदूळ होते शिवमुठं, ह्या सोमवारी कसं तीळ आहे. तीळ की कसं तुम्ही एकवीस तीळ घेऊन बी वाहू शकता किंवा असं मुठ्ठीनं तीळ घेऊन सुद्धा तुम्ही वाहू शकता. तुमच्या तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही वाहू शकता तीळ. कसं बेल पण एकशे आठ वाहत्यात, कोण अकरा वाहत्यात, कोण कसे वाहत्यात, तशा पद्धतीनं बेल वाहत जायचं. तसं बेल व्हायला ना महादेवाला प्रिय आहे ते बेल म्हणा किंवा पांढरा फूल म्हणा आणि गोकर्णीचं फूल पण मी व्हायला बघू शकता तुम्ही. तुमच्या घरासाठी, तुमच्या सुख समृद्धीसाठी, तुमच्या आरोग्यासाठी किंवा तुमच्या मुलाबाळांसाठी म्हणा किंवा तुमच्या पतीसाठी म्हणा, सगळ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी म्हणा, मग अशासाठी हे तुम्ही सगळं अभिषेक करू शकता. रुद्राभिषेक म्हणा किंवा असा साधा अभिषेक म्हणा, पण हे केलं पाहिजे श्रावण महिन्यातलं. मी आता हे ताट सजवून घेते, बघू शकता तुम्ही. हे मी अगोदर आता अष्टगंधाचं आणि क चंदनाचा अभिषेक करून घेतलं होतं. आता हे सगळं का काढून मी ताट असं फुलानं छान असं मस्त सजवून घेते. कसं आता फुलं पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये फुलं कुठल्याही नमुन्याचे फुलं कुठं मार्केटमध्ये सहज तुम्हाला भेटून जातील. फुलाचं काय टेन्शन नाही. फुलं नाही बी जरी भेटलं तर ती पांढरे फुलं भेटतात स्वस्तिकची, ते सुद्धा तुम्ही फुलां होऊ शकता. माझ्याकडं हे झेंडूचे फुलं होती, मी मार्केटमधून झेंडूचे फुलं आणले होते.
हे झेंडूचे फुलं पण मी वाहून घेते. आणि हे बघा त्याला आता चंदनाचा टिलक लावला मी. त्या अगरबत्ती बीत सगळं धूप दीप असं आपण नेमानिष्ठानं चांगलं केलं ना, कसं देव कसं भुक भुकेला भक्तीचा देव असतो, त्याच्यामुळं त्याला कसं धोत्र्याचं फूल म्हणा किंवा धोत्र्याची शेंग असली हे तरी पण सुद्धा तुम्ही त्याला वाहू शकता. धोत्र्याचं काय माझ्याकडं मला भेटलं नाही, त्याच्यामुळे मी वाहत नाही, मी वाहिले नाही. तुमच्याकडं जरा भेटत असेल तर तुम्ही स वाहून घ्या, ते तर अत्यंत प्रिय आहे महादेवाला. त्याच्यासाठी ना मग ते तुम्हाला भेटलं तर अवश्य तुम्ही वाहून घेऊ शकता. कसं आता आजकाल शहर सिटीमध्ये भेटत नाही, खेड्याने सहज उपलब्ध होऊ शकतं कुठं पण. मग मला हे तर भेटलं नाही, त्याच्यामुळं मी काय वाहून घेतलं नाही. हे बघा असं मी धूप लावून घेतलं आहे, दिवा लावून घेतलं आहे. दिवा इकडं तुपाचा दिवा लावला आहे आणि तिकडं तेलाचा दिवा लावून घेतला आहे. माझे दोन्ही पण दिवे आहेत. आणि हे बघा असं हे पांढरं स्वस्तिकचं फूल मी वाहून घेते व महादेवाच्या पिंडीवरती, तुम्ही बघू शकता. हे बघा असं मी ह्या पद्धतीनं पांढरे फुलं वाहून घेतले. आता कसं तुमच्याकडे शमीचं फू पान भेटत असलं, फूल भेटत असलं किंवा बेलाचं पान भेटत असलं तर आगाडा बिगाडा हे सगळं जे जे काय म्हणजे खेड्यागावात सहज उपलब्ध होतं आहे हे आणून तुम्ही वाहून घेऊ शकता. सगळं पान फूल कसं महादेवाला प्रिय आहे, त्याच्यामुळं ना हे जे बी तुम्ही मनाभावापासून महादेवाला वाचाल ते महादेव आपले स्वीकारते. ते म भोळा साम म्हणलेला आहे त्याला अगोदरच भोळे शंकर आहे ती. तुमची कशी बी जरी पूजा असलं तर त्यांनी गोड मानून घेते. तर त्याच्यासाठी असं श्रावण सोमवारच्याला हे करणं अत्यंत गरजेचं आहे. हे बघा मी कसं असे बेल वाहून घेते आणि तुमच्याकडे जितके बेल असतील तितकं त्या पद्धतीने तुम्ही वाहून घ्या. आणि कसं असतं ते बेल जे असते ना, बेल अशाला अशी व्हायची नाही, बेलाच्या महागाला देठाला ते जे गोल असते ना महागाला ते काढूनच मग बेल वाहून घ्यायचं, असाच बेल व्हायचं नाही, ते चांगलं नसतं तसं. हे असं बेलाचं महागाचं देठाचं का जे गोल असतं ना भाग ते काढून घेऊन मग बेल व्हायचं. माझ्याकडे अकरा बेलाचे पानं होते, मी अकरा बेलाचे पानं वाहून घेतले. तुमच्याकडे जर जास्ती असले तर तुम्ही वाहून घ्या. आणि कसं तीन पानाचंच बेल असला पाहिजे, पान बेलाचं फाटलं नाही पाहिजे, तुटलं नाही पाहिजे, चिरलेलं किडलेलं असलं कुठलंच पान राहिलं नाही पाहिजे, सगळं कसं शाबूत राहिलं पाहिजे. त्याच्यामुळं ना बेलाचं तुम्हाला बेलाचं बेल कवटी ते भेटलं तरी पण ते सुद्धा आणून तुम्ही वाहून घेऊ शकता. आणि असं हे बघा असं मी वर गडू ठेवला, त्या गडूचं असं प गळती असं महादेवाच्या पिंडीवर गळते. आणि असं ह्या पद्धतीनं वाहून घ्यायचं. आणि नंतर त्याला ना हे असं गडू ठेवून वरती प पाणी घालून मग ते पाणी आपोआप महादेवाच्या पिंडीवर गळत राहते. ही अशी सेवा करायची, असं पूजा करायची, मग देव अत्यंत प्रसन्न होते. तर महादेव हे जे बेल वाहताना तुम्ही बेल वाहताना कसं ओम नम शिवाय ओम नम शिवाय म्हणा किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करा तुम्ही. तर हे कसं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणणं तर अत्यंत गरजेचं आहे. जर तुम्हाला कुठला जरी मंत्र नाही आला ना तर हे सारखं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप तुम्ही करू शकता. प्रत्येक वेळेस तुम्ही पान वाहण्या गणेश म्हणा किंवा फूल वाहण्या गणेश म्हणा, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणायचं. आणि तीळ वाहताना म्हणायचं तसंच. शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मोठी ईश्वर देवा, माझ्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण कर देवा, असं म्हणून तुम्ही देवाला मनोभावे प्रार्थना करू शकता. मनोभावे मनातले तुमची इच्छा सगळे देवाला सांगू शकता महादेवांना. ह्या ठिकाणी तुम्ही शिवलीला अमृताची कहाणीसुद्धा ऐकू शकता, फसकीची कहाणीसुद्धा ऐकू शकता तुम्ही, किंवा शिवामोठ्याची कहाणीसुद्धा ऐकू शकता. तुमच्याकडे जरा रुद्राक्षाची माळ असेल ना तर तुम्ही एकशे आठ वेळा ते माळ जप करू शकता. मग जर तुमची माळ जपून झाली तर हे असं ह्याच्या गोल भोवतीसुद्धा तुम्ही त्या माळाचं गोल ताटाच्या भोवती रिंगण करून ठेवू शकता गोल असं माळाचं. अकरावा अध्याय ऐकू शकता तुम्ही शिवलीला अमृताचा. शिवलीला अमृताची कहाणी कसं ऐकण्यापेक्षा वाचणं मेन महत्त्वाचं आहे, ते वाचायचं. हे बघ बघू शकता. असं मी आज गोकर्णीचं फूल पण वाहून घेतले. कसं गोकर्णीचं फुलामुळं ना लई जास्ती प्रभाव असते माणसाच्या जीवनामध्ये. तुमच्या घरी कोण माणसं आजारी असतेली, काय तुमच्या दुखत फुकपत असेल करत असलं, तुमचं काय संकट असेल, अडचण असतेली, तरी हे तुम्ही देवाला फुलं वाहून घेत असाल, तुमच्याकडे पैसा पाणी येत नसेल, करत नसेल, तरी पण हे काय करायचं, हे देवाला जे महादेवावरती आपण फूल वाहतो ना ते फूल व्हायचं. मग तुम्ही घरात का अभिषेक करताना वाहून घ्या किंवा मंदिरात जाऊन तुम्ही फूलचा अभिषेक करून वाहून घेतलं तरीसुद्धा काय करायचं, ते फूल घरी आणायचं. घरी आणून फुलं एका पांढऱ्या कपड्यात बांधायचं. पांढऱ्या कपड्यात बांधून मग आपल्या ईशान्य दिशेला बांधून ठेवायचं कोपऱ्याला एका. हे बघा बघू शकता, ती असे तीळ वाहून घ्यायचे. तीळ कसं वल्ले करून तीळ वाहून घ्यायचे, तीळ कोरडे वाहून घ्यायचे आणि तीळ वल्ले करून तीळ वाहून घ्यायचे. तीळच कसं ज जलाचा प्रिय आहे महादेवाला, म्हणून ते तुम्ही वरून सुद्धा पाणी सोडून घेऊ शकता असं, किंवा तीळ वल्ले करून सुद्धा तुम्ही असं वाहून घेऊ शकता. असं ह्या पद्धतीने मी केले, तुम्ही ब बघू शकता. असं ह्या पद्धतीने अभिषेक करायचं महादेवाचं, घरी करा किंवा मंदिरात करा, तुम्ही करायचं. अशी मस्तपैकी मी आज घरच्या घरी पूजा करून घेतली. हे बघा माळसुद्धा आहे माझ्याकडे, बघू शकता. मी माळ पण जप केली आहे एकशे आठ वेळा. आणि हे बघा असं मी ह्या पद्धतीनं पूजा केली. तुम्ही कसं केला का आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजची माझी पूजा तुम्हाला कशी वाटली काय नाही मला सांगा. लाईक करा, शेअर करा.
लाईक शेअर कमेंट करा. हे बघा असं मी असं ओवाळून घेते, दीप धूप सगळं लावून ओवाळून घेतलं आहे. का कापराची आरती केली मी. कापराची आरती करणं ग गरजेचं आहे. कापुराची आरती करायचं महादेवाला मस्त असं. आणि आज कसं आहे, मी चांगलं भजी करून घेतलं आज मस्तपैकी मिरची भजी झणझणीत. म्हणजे कसं थोडंसं मी बेसन घेतला, बेसनमध्येच अगोदरच मीठ, हळद, जिरा पावडर, धना पावडर असं टाकून घेतलं. आणि हे बघा असे हे पोपटी कलरच्या मिरची आहे ती, ते जास्ती तिखट पण नाही, ती जास्त सपक पण नाही ती, अशा पद्धतीची मिरची आहे ती. ह्याची आज मी मिरची भजा बनवणार आहे, त्याच्यासाठी मी मिरच्या घेतल्या आहे. आणि कसं मिरचीचे हे समोरचे जे टोक आहेत ना ते टोक तोडून घ्यायचे. असे जर मिरची नाही टाकायची, अशी जर मिरची टाकली तर कसं होतंय, ते तेलामध्ये उडू शकते, आपल्या अंगावर येऊ शकते ते. त्याच्यामुळं सावधगिरी बाळगायचं. सावधगिरी बाळगून ना असं ह्या पद्धतीनं या मिरची भजीची मिरची का त्या कसं तोडल्यानंतर काही भीती नसते. हे तोडायचं. आणि त्याचं कसं भजीचं मेन म्हणजे पीठ मिरची भजीचं पातळ नाही करायचं, मीडियम करायचं. जास्त घट्ट पण करायचं नाही, पातळ पण करायचं नाही. घट्ट केल्यावर कसं आपली भजी कडक होऊ शकते, त्याच्यामुळं ज्या हे बघा आपलं तेल गरम झालं आहे का ब बघूया. मस्त असं तेल गरम झालं आहे. आणि कसं तेल गरम झालं आहे आज जरा हे करूनच सोडायचं, हातावर तेल उडण्याची शक्यता असते. कसं तेल ओढलं म्हणजे कसं असं पावसाळ्या दिवस जखम झाली तर लवकर नीट होत नाही. मग असं मिरची भजी सोडून घ्यायची. मिरची भजी सोडल्याच्या नंतर ना लगे लगे हलवा हलवी करायचं नाही त्याला. लगे हलवा हलवी केलं म्हणजे कसं तेलामध्ये पीठ आपलं हे होऊ शकतं, सुटू शकतं मिरचीचं. मग त्याच्यामुळे हे करायचं नाही. मी हे बघा असं बघू शकता, छान असं मस्त मिरची भजी झाली, एक नंबर खायला. मग माझी माझी रेसिपी कशी वाटली काय बघा सांगा. छान मस्तपैकी तर क मिरची भजी झाली आहे. मिरची भजी म्हणलं तर सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटतंय, मस्तच एकच नंबर. आता श्रावणी सोमवारच्यासाठी काय खा करायचं खायला म्हणून ते केले मिरची भजीसोबत, ह्याच्यासोबत जेवणासोबत असं मी तळून घेतले. बघू शकता सगळ्या आता मी ह्याच पद्धतीनं असं तळून घेते हो. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते का आणि मला कमेंट करून सांगत जावा. आणि व्हिडिओ बघता पण त्याला लाईक करत नाही काय नाही, लाईक करत जावा, शेअर करत जावा, कमेंट करत जावा. तुमच्या पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल कसे धन्यवाद. आणि सगळे असेच लो लोकांचे व्हिडिओ बघतात तसे माझे पण व्हिडिओ बघता तुम्ही, पण त्याला लाईकच करत नाही. लाईक करणं, एक लाईक केलं म्हणजे कसं चांगलं असतं. एक लाईक करत जावा, बघून तसंच जाऊ नका पुढं. मला पण व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटते, हौस येते, उल्हास येते दुसरा व्हिडिओ बनवला. तुमच्या एक लायकासाठी मी भुकेली असते, त्याच्यामुळं एक लाईक करत जावा तुम्ही.
मग हे बघा मिरची भजी कसं मस्त असं फुगून टम झाले. मी याच्यात काय कुठला सोडा घातला नाही, काय तेल घातलं नाही, इनो घातला नाही, काय सुद्धा घातला नाही. आपलं साधं बेसनचं पीठ कालवलं आहे पाण्यामध्ये, कालवून ना मी असं मिर मिरची भजी करून घेतले. आणि तुम्हाला हे माझी हे बघा आता ते जर करून पीठ राहिलं होतं त्याच पिठामध्ये मी कांदा चिरून टाकला, उभा कांदा चिरून टाकून असे हे खेकडा भजी केले. आणि खेकडा भजी पण कसं एक नंबर झाल्या खायला. आणि खेकडा भजी नरम करायची नाही, कुरकुरीत करायची. कुरकुरीत केलं ना खायला भारी लागते आहे कांदा भजी. मग कांदा भजीची पण रेसिपी कशी वाटते का आणि ते पण सांगा. तुम्हाला आवडत असेल तर मी परत दुसरी आणि करून दाखवते तुम्हाला. छान अशी लागते कांदा भजी पण खायला. ह्याच्यात पण मी कुठलाच काय दुसरं वापर केला नाही, ते जे काय पीठ होतं ना त्या पिठामध्ये फक्त कांदा मी टाकला चिरून, कांदा टाकून मिक्स केला आणि मिक्स करून असं हे भजी सोडून घेतले मी. मस्त अशी एक नंबर झाले तर खाण्यासाठी भजी चटपटीत चटपटीत म आता म्हणतात ना तसं झाले आहे. मग तुम्हाला पण चटपटीत आवडते का नाही मला सांगा. मला तर चटपटीत लय आवडते आणि आमच्या घरी सगळ्याला म्हटलं तर कांदा भजी एकदम आवडते, फेवरेट आहे सगळ्याची कांदा भजी. मग तुम्हाला काय वाटतंय का आणि मला पण सांगा. मग जर आवडत असेल तर अजून दुसऱ्या नमुन्याचे तुम्हाला भजी करून दाखवेन मी. हे बघा असं मस्त असं का करायचं बघा. त्याच्यासाठी मी मिरची तळून घेतले खायला तोंडी लावायला. तिखट नाही ना त्याच्यामध्ये, तिखट नाही घातले म्हणून मी अशी मिरची तिखट तळून घेतले, तेलामध्ये मीठ टाकून फ्राय करून घेतले. आणि ते पण मिरची उभी चिरून मग टाकायची. असं आता हिथं शिडू संपिते आता इथं. हे बघा बघू शकता आता माझं सगळे बनवून झाले ती ही मिरची भजी कांदा भजी दोन्ही नमुन्याची बा भजी बनवून झाले ती. मस्त असे त्याच्यासोबत खायला मिरची पण केले मी. आणि तुम्हाला कोणची भजी आवडली, मिरची भजी आवडली की कांदा भजी आवडली मला कमेंट करून सांगा. आता इथं व्हिडिओ संपवतोय, तोपर्यंत धन्यवाद.